नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टी कल्याण पूर्व आमदार गणपतशेठ गायकवाड हे जनतेच्या सेवेत सदैव कार्यतत्पर असतात. आपल्या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीत असतात. कल्याण पूर्व आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या प्रयत्नाने शासनाच्या 1 कोटी 95 लक्ष विशेष विकास निधीमधून मंजूर करण्यात आलेला चिंचपाडा येथील जय भवानी नगर परिसरातील एकविरा अपार्टमेंट, पाण्याची टाकी, गणपती मंदिर ते साई दर्शन पर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या प्रसंगी कल्याण पूर्व मंडल अध्यक्ष संजय मोरे, जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, चंद्रकांत म्हात्रे, नितेश म्हात्रे, ज्येष्ठ नेत्या वंदना मोरे, राखी बरुड, यशोदा माळी, सुगंधा माने, शैलजा वाणी तसेच भाजपचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज आमदार गणपत गायकवाड यांच्या विकास कामांचा जो शुभारंभ होतोय आणि त्यांच्या या निधीतून जी कामं होत आहेत, त्यांचा आज शुभारंभ माझ्या हस्ते, म्हणजे त्यांची सहपत्नी त्यांच्या हस्ते करण्यात आले आहेत आणि अशी विकास कामं त्यांच्या माध्यमातून आम्ही करत राहू असा मी त्यांची सहपत्नी म्हणून विश्वास शब्द देतो. आणि आज या सर्व महिला आणि जे कार्यकर्ते जे उपस्थित आहेत इथे, त्यांचे मी आभार मानते आणि एवढा चांगला स्वागत करतात आणि यापुढेही मला असाच हे प्रतिसाद देतील आणि असेच माझ्या पाठीशी उभे राहतील, आमदार गणपत गायकवाडांच्या पण पाठीशी उभी राहतील अशी मी आशा बाळगते आणि ते त्यांचे आभार मानते आणि अशीच विकास कामं मी त्यांच्या याच्यातून सहपत्नी म्हणून करून देणार सर्व.
माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड हे या विभागाचे विकास पुरुष आहेत. गेल्या 15 वर्षामध्ये त्यांच्या माध्यमामधून सामान्यातल्या सामान्य नागरिकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कामं या कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये झालेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी 1 करोड 95 लाखाच्या विकास कामांचा या ठिकाणी शुभारंभ करण्यात आलेला आहे. आमच्या सुलभाताई वहिनी यांच्या शुभ हस्ते आज या विकास कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी निश्चितपणे सांगतो की गेल्या 15 वर्षामध्ये माननीय आमदार गणपत शेठ गायकवाड हे जमिनीशी जोडलेले आमचे नेते आहेत. जमिनीवरचा कार्यकर्ता, जमिनीवरचा जो घटक आहे, जमिनीवरती जे सामान्य नागरिक राहतात त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आजपर्यंत गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून लहानातल्या लहान कामांपासून मोठ्यातल्या मोठं कामं आज या ठिकाणी झालेली आहेत. या चिंचपाडा विभागामध्ये आजपर्यंत त्यांनी 5 करोडपेक्षा जास्त विकास निधी दिलेला आहे. आत्ताच या ठिकाणी थोड्या वेळामध्ये पाण्याच्या लाईनीचं लोकार्पण होणार आहे. पुढच्या 25 वर्षातल्या पाण्याचा प्रश्न या विभागातल्या नागरिकांचा सुटणार आहे. फक्त चिंचपाडा किंवा हा नांदिवली हा विभागच नाही, तर अख्ख्या कल्याण पूर्व या विधानसभा क्षेत्रामधील पाण्याच्या समस्या असो, लाईटच्या समस्या असो, रस्त्यांच्या समस्या असो, पायवाटांच्या समस्या असो किंवा सामान्यातल्या सामान्य नागरिकांच्या शिक्षणापासून तर रोजचं शिक्षण घेण्याच्या फी भरण्याच्या समस्या असो, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना 10वीच्या विद्यार्थ्यांचा असो, 12वीच्या विद्यार्थ्यांना असो, त्यांना किट वाटप असो, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतो, रोजगार मेळावा असो, असं सर्व क्षेत्रातलं सर्वांगीण काम गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून गेल्या 15 वर्षांनी सातत्याने झालेलं आहे. आणि म्हणूनच 2 वेळा अपक्ष आणि तिसऱ्यांदा आता भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीवरती ते निवडून आले होते. मला विश्वास आहे त्यांच्यावरती आलेलं जे काही संकट आहे ते संकटही दूर होईल आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहील. आज भारतीय जनता पार्टी ही एक संघ आहे. भविष्यकाळामध्ये या सगळ्या संकटातून मात होऊन भारतीय जनता पक्ष पुन्हा या ठिकाणी त्याच ताकदीने काम करेल असा मला विश्वास आहे. गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून जी काही विकास कामं त्यांनी मंजूर करून घेतलेली आहेत ती कामं आगामी काळामध्ये या ठिकाणी त्यांचं भूमिपूजन आणि लोकार्पण या दोन्ही गोष्टी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने करण्याची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या ज्या काही विकास कामांचा विषय येईल त्या विकास कामांमध्ये कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना कोणतीही अडचण येणार नाही यासाठी निश्चितपणे आम्ही
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.